पुढील वर्षात होणाऱ्या कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक अर्थात गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीत आतापासूनच जोडण्या सुरू आहेत. गेली पंचवीस वर्ष गोकुळ दूध संघात सत्तेत असलेल्या महाडिक गटाला काँग्रेसने नेते आमदार satej patil आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif गटाने सुरुंग लावल्यानंतर पुन्हा एकदा गोकुळ दूध संघ ताब्यात घेण्यासाठी महाडिक गटाने कंबर कसली आहे. यासाठी आत्तापासूनच संपूर्ण महाडिक गट मैदानात उतरलेले दिसत आहेत. अशातच माजी आमदार mahadevrao mahadik यांनी पन्हाळा शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री विनय कोरे यांची भेट घेत बंद खोलीत गोकुळच्या निवडणुकीवर चर्चा केली. माजी आमदार mahadevrao mahadik अचानक वारणेत येऊन चक्क वारणा समूहाचे प्रमुख आमदार डॉक्टर विनय कोरे यांची भेट घेतल्याने त्याची चर्चा जोरात सुरू आहे. इतकेच नव्हे तर माजी आमदार महाडिक आमदार विनय कोरे यांना पुष्पगुच्छ देत त्यांचं स्वागत केलं. आप्पाच्या हातातील फुलांचा बुके पाहिल्यानंतर आप्पा बुके कशाला आणायचा असा कोरेंनी सवाल करताच सावकर इथून पुढे मला कायम बुके घेऊन यायला लागणार असे सन्मानाचे उत्तर मिळताच सावकरही भारावून गेले. दरम्यान मागील निवडणुकीत आमदार विनय कोरे यांनी पाटील मुश्रीफ गटाला पाठिंबा देत महाडिक गटाला शह दिला होता. मात्र यंदाच्या निवडणुकीत महायुती एकत्र असल्याने विनय कोरे यांचा निर्णय काय असणार याकडे लक्ष असणार आहे. विधान परिषद निवडणुकीत आमदार amal mahadik यांनी माघार घेण्यासाठी विनय कोरे यांनी प्रयत्न केले होते. या निवडणुकीत satej patil विरुद्ध amal mahadik अशी लढत निश्चित मानली जात होती. मात्र राजाराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक न लढवण्याचा शब्द पाटील यांच्याकडून घेत आमदार amal mahadik यांना माघार घेण्याची विनंती विनय कोरे यांनी केली होती. मात्र पाटील यांनी राजाराम कारखान्याची निवडणूक लढवली. त्यामुळे कोरे हे पाटील यांच्यावर नाराज असल्याचे बोलले जाते. त्यामुळे या गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीत कोरे यांची भूमिका देखील महत्त्वाची असणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर माजी आमदार mahadevrao mahadik आणि आमदार विनय कोरे यांच्यात सुमारे दीड ते दोन तास चर्चा आली आहे. गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीवरून ही चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.